आपलं हरभऱ्याचं पीक ज्यावेळेस घाटे अवस्थेमध्ये जातं त्यावेळेस आपण त्याला कुठली फवारणी करणं गरजेचं आहे. जवळपास आता जर इथं पाहिलं आपण तर या ठिकाणी जर पाहिलं तर संपूर्णपणे फुलायचं जे काही आहे फुलं संपून गेलेली आहेत आणि सगळीकडे आपल्याला फक्त आणि फक्त घाटे आणि फक्त घाटेच आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता इथं फक्त आणि फक्त काय आहेत, घाटे आहेत. फुलंही किंबहुना 5 ते 10% फुलं आहेत. तर अशी एक अवस्था आहे. या ठिकाणी आपल्याला कुठला स्प्रे केला तर आपलं उत्पन्न वाढेल, आपल्याला चांगलं पीक येईन आपलं हरभऱ्याचं. तर याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे शेतकरी मित्रांनो. तर अशा अवस्थेमध्ये पिकाला कुठल्या अन्नद्रव्याची सगळ्यात जास्त आवश्यकता असते, सर्वप्रथम आपण याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे की अशा अवस्थेमध्ये आपल्या पिकाला कुठल्या अन्नद्रव्याची गरज आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपल्या पिकाला पोटॅशचं जे प्रमाण आहे ते थोडं जास्त लागत असतं. म्हणजे अशा अवस्थेमध्ये पोटॅश आणि बोरॉन ह्या दोन घटकाची सर्वात जास्त आवश्यकता असते. तर बोरॉनची आवश्यकता काय आहे? तर बोरॉनची आवश्यकता अशी आहे की बोरॉनमुळं काय होतं की हे जे डाळवर्गीय पिकं आहेत, डाळवर्गीय पिकाच्या मुळाच्या गाठीवर जे नत्राचे मुळावर जे डाळवर्गीय पिकाच्या मुळावर जे नत्राच्या गाठी तयार होतात त्या नत्राच्या गाठीचं रूपांतर प्रथिनामध्ये करून ते झाडाला पुरविण्याचं काम हे बोरॉन करीत असतं. त्यामुळे आपल्याला ह्या घाटे अवस्थेमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी बोरॉनचा वापर करायचा आहे स्प्रेमध्ये. आणि त्यासोबतच आपल्याला पोटॅशचा देखील वापर करायचा आहे. पोटॅश तुम्ही कुठल्याही प्रकारचं घेऊ शकता, त्यामध्ये आपण 05234 घेऊ शकतो किंवा 13-045 सुद्धा घेऊ शकतो. 13-045 052पेक्षा जर चांगलं जर काय असेल तर 13-045 आहे. हे मी माझ्या स्वतःनं मनानं सांगित नाही तुम्हाला, तर त्याच्यासोबत हे म्हणजे बऱ्याचशा वेबसाईटवर सुद्धा हीच माहिती आहे की घाटे अवस्थेमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला हरभरा पिकाला जर काय वापरायचं असेल तर ते आपल्याला 05234 हा वॉटर सोल्युबलचा ग्रेड वापरायचा आहे, जर तुम्हाला पोटॅश दुसऱ्या प्रकारचं कोणतं द्यायचं नसेल तर. त्यामुळं काय होईल की तुमच्या पिकावर जे ताण निर्माण झालेला आहे तो पीक पाण्याला थोडंसं तग धरू शकेल, पीक रोगाला तग धरू शकते. ह्या सर्व पिकावर ट्रेस निर्माण होत नाही, ताण निर्माण होत नाही. त्यासाठी तुम्हाला 0-0-50 म्हणजेच पोटॅशचा वापर करायचा आहे घाटे अवस्थेमध्ये आपलं हरभऱ्याचं पीक गेल्याच्या नंतर. आणि सोबतच आपल्याला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की बऱ्याचशा ठिकाणी काय होत असतं हरभरा पिकामध्ये ही अशा प्रकारे हे जे पानं खराब व्हायलेत, खालचे जे पानं आहेत लाल पडायले आहेत, काही काही पानं हे पिवळे पडायले आहेत. हे जे सर्व काही प्रकार आहे हे खालच्या पानातलं अन्नद्रव्य शोषून घेतलं जातं. काही ठिकाणी बुरशीचा अटॅक असतो, ऊन न गेल्यामुळे त्या ठिकाणी बुरशी तयार होऊ शकते. असे बरेचसे त्याचे कारणं असतात. तर याच्यासाठी आपण एक बुरशीनाशकही यामध्ये घेतलं तर आपल्याला त्याच्यापासून आपला एक बचाव होऊ शकतो आपल्या पिकाचा. ते जे पानं जे आपल्या झाडाचे खराब व्हायले, पानं खराब झाले तर आपलं 100% उत्पन्न कमी होईल. त्यामुळे जे पानं जे खराब व्हायले त्याच्यासाठी आपण कुठलं तरी एखादं चांगलं बुरशीनाशक वापरा.
सोबतच आता ही घाटे अळीची इथं या ठिकाणी समस्या फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे हरभऱ्यामध्ये. तर या घाटे अळीसाठी आपल्याला काय करायचं आहे? घाटे अळीसाठी आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये शेवटच्या ह्या घाटे अवस्थेमध्ये आपल्याला या ठिकाणी कोराजन आपण वापरू शकता. जर आपल्या जमिनीमध्ये ओलावा असेल तरच कोराजन वापरा, अदरवाईज आपल्याकडं पाणी देण्याची सोय नाही तर त्या ठिकाणी तुम्ही पाणी जर देऊ शकत नाहीत, जमिनीमध्ये ओलावाही जर कमी असेल तर आपण इमामेक्टिन जरी वापरलं तरी देखील आपण आपल्या घाटे अळीपासून आपल्या हरभरा पिकाचं संरक्षण हे करू शकतो. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्णपणे मी तुम्हाला माहिती दिलेली आहे शेतकरी मित्रांनो की आपल्याला ह्या घाटे अवस्थेमध्ये आपलं हरभऱ्याचं पीक गेल्याच्यानंतर आपल्याला काय काय घ्यायचं आहे. नंबर 1ला आपल्याला बोरॉन घ्यायचा आहे, नंबर 2 आपल्याला पोटॅश घ्यायचा आहे. कीटकनाशकामध्ये आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट घ्यायचं आहे, कुठल्याही कंपनीचा असू द्या काही फरक पडत नाही. आणि त्यानंतर कुठलंही एखादं चांगलं बुरशीनाशक आपण या ठिकाणी मारू शकता. बुरशीनाशक कुठलं चांगलं आहे याबद्दलही मी तुम्हाला एक व्हिडिओ त्याबद्दलसुद्धा एक व्हिडिओ देईल मित्रांनो. कुठलं बुरशीनाशक वापरलं असता आपल्याला अतिशय चांगला फायदा होईल. व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती बरोबर समजली का नाही हे मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. जर माझ्याकडून काही जास्तीचं सांगण्यात येत असेल, जर माझ्याकडून काही जर चुकीचं सांगण्यात येत असेल तर त्याबद्दलही मला तुम्ही कळवा. कारण की माझ्याकडे जेवढी माहिती आहे, माझ्याकडे जेवढं ज्ञान आहे, मी जेवढा अनुभव आहे त्याच्यानुसार मी हे व्हिडिओ करीत असतो मित्रांनो. तर त्यामध्ये मी देखील चुकीचा ठरू शकतो. जर तुम्हाला माझ्याबद्दल जास्त माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून मलाही दुसरे पुढचे नवीन नवीन व्हिडिओ करायला प्रोत्साहन मिळेल. आणि आपल्या सर्वांची जर साथ अशीच राहिली तर असेच आपण नवनवीन व्हिडिओ करीत जाऊ, आपण आपले एकमेकाला अनुभव शेअर करीत जाऊ मित्रांनो. धन्यवाद.